हा मग या धावण्याचा की डोशाचा पीठ? हा लादियाचा पीठ मागा वाटला डोशाचा पीठ की काय. अंजनेश्वर प्रवेशद्वार. माशांमधून बोला की काय. कुर्ले भेटले. या आमच्या लाडक्या लेकीला देतोय सोडून, बघूया काय काय गिफ्ट करते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या निसर्गरम्य कोकणात पुन्हा एकदा गावातल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. काय नाही, काल भरपूर वाळी आली होती, अजून आहे पाणी, उतरलं तर नाही आहे. आज पण काय असा कंटेंट मी काय फिक्स केला नाही आहे. राजापूरला जायचं, बघूया या व्हिडिओत तुम्हाला काय दाखवायला मिळतं. काही विचार न करता केलेला व्हिडिओ. हे आजचं पाणी आज पण वरतूनच वाहत आहे, खालून नाही जात आहे. चाललंय व्यवस्थित. मळ्यावरती पाणी आहे. इथे कालपेक्षा जरा 1 फूट कमी झालंय पाणी. काल घुसलं होतं आपल्या इथे खळ्यात, वाळीत ना डायरेक्ट. आज नाही, आज सकाळी उतरलं गेलं पाणी ते सगळं. सकाळी चकाचक करून ठेवलं परत खळं. भरपूर झाला चिंगूळ. पाणी कमी झाल्यावर पकडून देशील? किती देशील तरी?
भेटतील तेवढे.
भेटतील तेवढे म्हणजे किती पकडशील ते माहिती ना तुका? मला बोटीवर तो माणूस ना तू. हा बोटीवरच्या माणसाचा असा कसा होता?
अंदाज कसा म्हणणार?
<laughs>
वाटत.
खय
काय म्हणजे काय डोंगरात
मग भाडी नाही. 22 तारीख. पाणी बोलले कमी नाही होतं.
आणि कमी झालं सकाळी होता, आमच्या गाडगेजवळ होता सकाळी.
22 तारीख आज. मेल्या इल्यापासून पाऊसच पडता आहे ना, तरी उतरला बरा कालच्या पेक्षा.
होय, पाणी. वड पौर्णिमाक मी गेलेलो.
मग फोन करून नाही, मी त्याच्या अगोदरच आणलंय.
हा.
आत्ता इथे पुलावरती होतो, अजिबात पाऊस नव्हता. गावातल्या लोकांना लगेच कळतं पाऊस येतोय म्हणून. काय खरं नाही. हा मग या धावण्याचा की डोशाचा पीठ?
नांदेचं पीठ.
हा.
नांदेचं पीठ.
लादियाचा पीठ मागा वाटला डोशाचा पीठ की काय. किती किलो पीठ बनवला नाही ना सकाळपासून? मग या किती किलो पीठ बनवलं?
100 किलो नाही, 50. 90 किलो आला.
हा,
75. हा.
75 किलो पीठ बनवलं.
हा.
घावणे किती काढलं?
ठेवलाय.
सगळे 75 किलोचे घावणे काढला. 22 तारखेचा तुफान पाऊस. आज पाणी बऱ्यापैकी कमी झालंय, काल अर्ध होतं. इकडनं वरणा जात होतं ते बरोबर आता खालून त्या पाईप, खालून ह्या पाईपातनं जात आहे. पाईप आहे ना, तर कालपर्यंत याच्या वरणा जात होतं. चला, पाऊस कमी झालाय पण मळ्यावरचं पाणी काय कमी झालेलं दिसत नाही. बघूया आज काय मासे पकडायला भेटले तर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. आज तारीख आहे 23 जुलै, सहावा दिवस आहे माझ्या गावातला. आज जरा पाऊस कमी झाला आहे. आज एक गावात वरती राऊंड मारायला जाऊया आपण. आपला मित्र आहे अरुण आरेकर करून, भेटला तर ठीक आहे, नाही तर काहीतरी बघूया आज. अजून कंटेंट तर काय भेटलेला नाही नेहमीप्रमाणे. चला, भेटत राहूया. इलो इलो पाऊस इलो, पाण्यात काय फरक नाही पडलो. बघा पुलाच्या बाजूक थंयपर्यंत राहा फूक मारता रे. लफडा. पाणी अजून काय खाली नाही गेलं. 23 तारीख आहे.
हे या वर्षी खूप दिसत आहेत. एक वर्ष तर एवढे कसरुंड पडले होते ना की विचारू नका. देवाची भांडी घासाची खळ्यामध्ये मुसीबत झाली होती. माझ्या आजोबा तेव्हा होते, बोलायचे कसरुंडाचा पाऊस पडलाय पाऊस. पाणी तर बघताच आहे, 23 तारीख आहे, पाणी काय खाली गेलं नाही. मासे पकडायचा प्लॅन फ्लॉप. हे बघा, गरवून भेटतील मासे, पण औसं पाहिजेत चिंगडं, ती अशा छोट्या छोट्या डुऱ्यातनं भेटतात.
वाटतं ना हे पण.
ही लाल देठाची कुरडूची भाजी, हे जंगली. डोंगर गावात ना खंय जाऊया आता? अनसुऱ्यात. अनसुऱ्यात चाललोय आम्ही, दांडे अनसुरे.
अन्सुरे अन्सुरे अन्सुरे, दांडे अन्सुरे.
बघूया काय मासे तरी भेटतात काय. कोंबडीवाल्यानं कोंबडी काही गेलेल्या ढाकून ठेवला नाही वाटतं आज. काय रे, कालच्या पण पावसात ह्यो फणस पडलो ना रे. हा फणसाचं झाड पडलं अर्ध इकडे, त्यामुळे लाईट नव्हती आमच्याकडे आजपर्यंत 24 तास. खाली विली वरती डोंगर तिठा, प्राथमिक आरोग्य केंद्र डोंगर विली. मीटर असत काय रे डोंगर तिठा?
4.
4 किलोमीटर. एकही घर नाही या पर्टिक्युलर याच्यावर. डोंगर गावात ना डोंगर दोट्टीपर्यंत पोचलो डोंगर तिठ्याला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी, सरळ रस्ता गेला सागवे, लेफ्टला गेला हातिवले, राईटला गेला जैतापूर. विमलेश्वर उभी आहे, आपण चाललो जैतापूर साईडला. हा रस्ता बघा, लोकल इकडचा मुंबई गोवा हायवेपेक्षा खूप सुंदर आहे, एकदम प्लेन आणि पूर्ण रुंद रस्ता, एक नंबर रस्ता चालू आहे. साईड दे रे. काय पडवे ना ट्रॅव्हल्स.
नवला देवी. अरे पण ती बापाड्याची हा, इकडे पडेल कॅन्टीनच्या पुढची. कोंबे गाव ना, कोंबे गेलो कोंब्यात. हायवे बघा, फॉरेनच्या हायवे सारख्या रोड आहे, सुसाट रोड. परेल परेल नाही करेल. ऊर्जा प्रकल्प फेन्सिंग झाली बंदेजी. पोचलो चिरेखान्याला. इकडनं लेफ्ट मारून जाणार दांडा अनसुरे. विजयदुर्गला पण जायला रस्ता आहे. दांड्यावर जातानाची अणुऊर्जा प्रकल्पाची फेन्सिंग. हा पण रस्ता बघा कसा सुसाट. अंजनेश्वर प्रवेशद्वार. लोड वगैरे असं नाही तिथे, तर पोरगीचं कॉलेज वगैरे चालू झालंय ना, दोघी जणी आहेत तिकडे. हो, जबाबदारी, बाकी काय नाही. असं आहे. मासे बघायलाच आता आम्ही इथे दांड्यापर्यंत चाललोय आता, म्हणजे पोचू आता दांड्याला. असं आहे. ब्राउन्स प्रोजेक्ट समोर इकडे बाकाळी. हे आलो आम्ही आमच्या नेहमीच्या स्पॉटला, दांडे अनसुरे. भरती ना ओटी वाटतं, बाहेर पाणी जाता. ओटी आहे रे का भरती आहे? ओटी ओटी आहे, बाहेर पाणी जाता. कोणी लावला तर नाही हा. इकडे ते लोक भोसकी लावतात, पुढे जाळी लावलेली आहेत बघा, त्याच्यामुळे ते त्यांना चिंगळं बिंगळं खूप काय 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 भेटतं. आता कोणी लावलेत का माहिती नाही, बघायला लागतं. अनसुऱ्याचा इकडचा नजारा. इथून हे पाणी जातं आणि इथूनच भरतं आतमध्ये. गरवत आहे बाबा कोणतरी. बघूया काय भेटतं काय. लावला नाही खेळत पण हे काय वरती लटकतात सगळी बोसकी. जाळी वरती आहे ती बघ सगळी. या मोठा जाळा पण इकडे वर गेलेला.
लावलेला काहीच दिसत नाही.
नाही मस्त ना त्यांचं घर बघा ते मस्त वगैरे. काका बसले आहेत माडात.
अनसुऱ्यात आलो आणि दिवस फुकट गेला असं कधी झालं नाही. भेटले मासे, विकत घ्यावे लागले, पकडायला तर भेटले नाही. विकत घेतलेले मासे खाऊया आज. दांडे ब्रिज हलक्या वाहनांसाठी सुरू आहे, बस वगैरे नाही जात. एवढ्या पोर्शनचं काम बाकी होतं. सावकाश सावकाश जायचं पण. स्पीड ब्रेकर टाकला की मस्करी टाकला नाही हो. हा, दांड्यातील समुद्र. लेफ्टला इथे विजयदुर्ग किल्ला आहे. ते गरवतात पोरा, बघूया काय भेटलं. हा? बघ काय काय बघ, दांडी सारखं असतं. आता कपिल तिकडे चाललाय लाल टी शर्ट मध्ये. समुद्र. ही दांड्याची जेटी जुनी. इथून आम्ही जायचो, क्रॉस करायचो आणि तिकडे जायचो, विजयदुर्गला जायचं असेल तर. दांड्याच्या ब्रिजचा या साईडचा नजारा मस्त आहे. इकडे वाण लावलंय कोणीतरी. इकडे वाण लावला ना रे कोणीतरी. होडीत ना गरवणी चालू आहे. कपिल दुधवडकर. हवा काय सुटली, चष्मा उडालो म्हणजे विचार कर. ही अशी मस्ती कधी करू नका. दांडे ब्रिजवर ना परत आपल्या गावाकडे. दुसरी गाडी गेली रे समोर ना, समुद्राला जॉईंट होती खाडी डायरेक्ट इकडनं. माशेवाली माणसं हे लोक सगळी. इथे मस्त मगाशी कोल्हा आला होता मध्ये, पण मोबाईल चालू करेपर्यंत निघून गेला तो. हे दांडे बीच.
डोंगरातल्या डोंगर गावातल्या डोंगरांच्या रांगा सह्याद्रीच्याच आहेत त्या. जरा धुकं आहे म्हणून व्यवस्थित दिसत नाहीत. चाललोय घरी, मासे भेटलेत बऱ्यापैकी. चला भेटत राहूया. त्यांना का माचान बनवून ठेवला नाही की काय? कुर्ल्या भेटल्या आपल्याला आज. आता ह्या आमच्या लाडक्या लेकीला देतो एक सोडून, बघूया काय अटॅक बिटॅक करते काय.
ह्या केवढ्याचं घेतलं? काय ह्या बर्फात दिसता.
एक तांबोस आहे आणि एक शितूक आहे. चला उद्या आता वार होऊन जाईल, बुधवार 24 तारीख.